नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. अवकाळी पावसाच्या नुकसान भरपाईसाठी विशेष शिबिर, नांदुरा तहसील प्रशासनाचा पुढाकार. नांदुरा तहसीलदार अजितराव जंगम यांचे जनतेला आवाहन. नांदुरा, दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा तालुक्यातील शेतकऱ्यांना अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती नुकसानाची भरपाई लवकर मिळावी, यासाठी तहसीलदार कार्यालयाने पुढाकार घेतला असून उद्या दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी नांदुरा तहसील कार्यालयात एकदिवसीय विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तहसीलदार श्री अजितराव जंगम यांनी दिलेल्या माहितीनुसार, शासनाने अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी अनुदान मंजूर केले असून बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावर ती रक्कम जमा झाली आहे. मात्र काही लाभार्थी शेतकऱ्यांचे आधार क्रमांक किंवा शेतकरी I D, farmer I D प्रणालीमध्ये अद्ययावत नसल्यामुळे त्यांच्या अनुदानाच्या रकमेच्या हस्तांतरणात तांत्रिक अडचणी येत आहेत. यामुळे शिल्लक लाभार्थी शेतकऱ्यांना विलंब न होता त्यांचे हक्काचे अनुदान मिळावे, या उद्देशाने प्रशासनाकडून हे विशेष शिबिर आयोजित करण्यात आले आहे. शिबिराचे ठिकाण व वेळ. ठिकाण: तहसीलदार कार्यालय, नांदुरा. दिनांक: बुधवार, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. वेळ: सकाळी दहा ते संध्याकाळी पाच पर्यंत. आवश्यक कागदपत्रे. शेतकऱ्यांनी शिबिरात सहभागी होताना खालील कागदपत्रे सोबत आणावीत. एक आधार कार्ड, दोन फार्मर I D, शेतकरी I D, तीन संयुक्त जमीन असल्यास इतर सहमालकांचे संमतीपत्र. श्री जंगम यांनी सांगितले की या शिबिराचे उद्दिष्ट एकच, कोणत्याही पात्र शेतकऱ्याला शासनाच्या मदतीपासून वंचित राहू नये. सर्व शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रांसह शिबिरात हजेरी लावून प्रशासनास सहकार्य करावे. नांदुरा तालुक्यातील विविध गावांमधून लाभार्थी शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने या शिबिराला उपस्थित राहावे, असे आवाहन तहसील प्रशासनाने केले आहे.